सप्तक कराओके आयोजित संगीत कार्यक्रमाला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सप्तक कराओके या संगीत संस्थेच्या वतीने शेगाव येथील भास्कर सभागृहामध्ये एक भव्य संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या संचालिका सौ निलिमा बकरे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व गणेश वंदनाच्या गायनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे घरातील काम करणाऱ्या महिलांनाही आपली कला सादर करण्यासाठी मंच उपलब्ध करून देण्यात आला, ज्यामुळे अनेक महिलांना आत्मविश्वासाने स्टेजवर येण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमात सौ निलिमा बकरे, डॉक्टर सौ सुजाता तायडे, सौ ज्योती धुमाळे, सौ स्वाती पवार, सौ आरती हिवराळे, सौ प्रीती शर्मा, सौ वैशाली पारसकर, सौ अर्चना कलोरे, सौ ज्योती मसने, सौ लता दरोडे यांच्यासह हुसे मॅडम, श्री पारसकर सर व सार्थक पारसकर यांनी आपली सुरेल गायन कला सादर करून रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पल्लवी बानवले, भाजपा सोशल मीडिया संयोजिका सौ चेतना खेते तसेच योग शिक्षिका सौ लावण्याताई उपस्थित होत्या. मान्यवरांनी संगीताचे महत्त्व सांगत अशा सांस्कृतिक उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान विविध हिंदी व मराठी गीतांचे सादरीकरण करण्यात आले. सभागृहात उपस्थित रसिकांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांना भरभरून दाद दिली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सप्तक कराओकेच्या संपूर्ण टीमने विशेष परिश्रम घेतले. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.